महार Ajinkya Maharashtra News यातर्फे आम्ही अ, तुमचा मुलाखत घ्यायला आलेलो आहे. तुम्ही अ, या तुमचा अल्पसा परिचय अ, द्यावा आणि प्रभागाचं नाव वगैरे जे काय आहे, कुठल्या गटातनं तुम्ही इच्छुक आहात, ह्या सगळ्या भा- गोष्टीची माहिती द्या. तुम्ही केलेल्या कार्याची माहिती द्या.
नमस्कार, मी भारत बाबुराव जाधव, अध्यक्ष प्रभाग क्रमांक सोळा, भारतीय जनता पार्टी. एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदचा बाल स्वयंसेवक ते एक पंच्याण्णव शहाण्णव सालापासून आमचे माजी नगरसेवक कैलासवासी दिगंबर राऊत, आमचे धनंजय चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीचं काम चालू केलं. त्या कालांतराने उद्धव मराठे असतील, आमचे गणेश बिडकर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली गेले वीस पंचवीस वर्ष आले मी भारतीय जनता पार्टीच्या का या व सोमवारपेठ, मंगळवारपेठ, कसबा पेठेमध्ये या भागामध्ये भारतीय जनता पार्टीचा सातत्याने काम करत आहे. गेल्या पाच वर्षामध्ये कसबा मतदारसंघामध्ये मला उपाध्यक्षपदाची जबाबदारी मिळाली. त्यानंतर गेल्या तीन वर्षापासून मी प्रभागाचा अध्यक्ष झालो. माझ्या अध्यक्षपदाच्या काळामध्ये आमच्या प्रभाग पुणे महानगरपालिका लोकसभेच्या आणि विधानसभेच्या दोन निवडणुका झाल्या. तर दोन्ही निवडणुकीला माझ्या अध्यक्षपदामध्ये एक अवघड पेपर आमच्या प्रभागाला मिळाला होता. तो माझ्या मार्गदर्शनाखाली माझ्या अध्यक्षपदामध्ये तो आम्ही सोडवण्यामध्ये यश मिळालं आम्हाला. आणि विरोधकाच्या बालेकिल्ल्यामध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना आम्ही भरघोस असं लीड देऊ शकलो. हे माझ्या मी माझं म्हणत नाही, पण आमच्या आमच्या आमचे नगरसेवक योगेश समेळ असतील, विरोधी पक्षनेते माजी नगरसेवक सुहासराव कुलकर्णी असेल, माऊली चांदेकर असेल, यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रभाग सोळाची सर्व टीम यांनी माझ्या नेतृत्वाखाली तिथं काम केलं आणि आम्हाला चांगलं लीड असं अपेक्षित अनपेक्षित असं जे यश होतं की ते आम्ही मिळू शकलो.
आगामी काळामध्ये तुम्ही कुठल्या गटातनं अ, प्रभाग क्रमांक चोवीसच्या कुठल्या गटातनं इच्छुक आहात?
प्रभाग क्रमांक चोवीस कसबा गणपती, सोमवारपेठ, रास्तापेठ या प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये झालेल्या आहे. खुल्या गटातनं मी इच्छुक आहे. गेले सातत्याने वीस पंचवीस वर्ष भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलेलं काम तर ह्याच्या जीवावरती मी पक्षाकडं उमेदवारी मागणार आहे. पक्ष मला असं वाटतं की त्याचा केलेल्या किमान मागच्या पाच वर्षामध्ये जे काही काम केले त्याचा पक्ष विचार करून यावेळेस एक सामान्य कार्यकर्त्याला संधी देईल.
धन्यवाद. तुम्हाला तुमच्या पुढच्या अ, राजकीय कारकिर्दीसाठी शुभेच्छा.